रोहिणी खडसेंच्या पतीला अटक कशी झाली? पुण्याच्या कथित रेव पार्टीची इनसाइड स्टोरी. रोहिणींची फोटो लीकची चौकशीची मागणी. रेव पार्टी प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांचे जावई तथा महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली. या घटनेमुळे खडसेंवर टीकेची झोड उठली असताना आता खेवलकर यांच्या अटकेचा संपूर्ण घटनाक्रम समोर आला. यामुळे या प्रकरणामागं काही काळबेरं आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. एबीपी माझाच्या वृत्तानुसार प्रांजल खेवलकर यांची एक पार्टी करण्याची इच्छा होती. त्यांची इच्छा काही दिवसांपूर्वी त्यांच्या संपर्कात आलेल्या श्रीपाद यादव व निखिल पोपटानी यांना माहिती होती. या दोघांची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. विशेषतः श्रीपाद यादववर यापूर्वी बेटिंगचे गुन्हे दाखल आहे. त्याला अनेकदा अटकही झाली. तर निखिल पोपटानी याचा सिगारेटचा व्यवसाय आहे. तो बुकी म्हणूनही ओळखला जातो. या दोघांनी प्रांजल यांच्या मित्राच्या मदतीनं त्यांच्याशी ओळख वाढवली. ते प्रांजल खेवलकर यांच्या सर्कलचा भाग बनले. महिला आरोपींची भूमिका संशयास्पद. हे दोघे शनिवारी आयोजित करण्यात आलेल्या पार्टीतही सहभागी झाले होते. यातील श्रीपाद यादवच्या सूचनेनुसार या पार्टीला दोन महिला आल्या होत्या. त्या दोनपैकी एका महिलेच्या पर्समध्ये अंमली पदार्थ सापडल्याचं निष्पन्न झालं. दुसरीकडं खेवलकर यांचे वकील विजयसिंह ठोंबरे यांनीही या महिलांवर संशय व्यक्त केला. ते म्हणाले, FIR व पंचनाम्यात सर्व काही आहे. महिलांकडे गांजा व कोकेन सापडलं. त्याच महिलेला MCR देण्यात आला. प्रांजलने कुठलेही ड्रग्ज घेतले नाहीत. त्याच्या महिलेशी कोणतेही संबंध नाहीत. हे संपूर्ण प्रकरण बनावट आहे. त्या महिलेने हे अंमली पदार्थ आणले होते. हा ट्रॅप होता. प्रांजल खेवलकर यांच्याकडे अंमली पदार्थ आढळले नाहीत. व्हिडिओ शूटिंगमध्ये सदर महिला पर्समधून अंमली पदार्थ काढून देत असल्याचं सर्वांना दिसतंय, असं ते म्हणाले. रोहिणी खडसेंचे फोटो लीकवर बोट. दुसरीकडे रोहिणी खडसे व विजयसिंह ठोंबरे यांनी बुधवारी प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईल व लॅपटॉपमधील व्हिडिओ व फोटो एकनाथ खडसे यांच्या विरोधात असणाऱ्या एका आमदाराकडे गेल्याप्रकरणी चौकशीची मागणी केली. या संबंधीचं एक पत्र त्यांनी पुणे पोलीस आयुक्तालयाला दिलं. एकनाथ खडसेंनी या प्रकरणी जळगावच्या आमदाराकडे माझ्या जावयाच्या लॅपटॉपमधील फोटो आणि माहिती कशी जाते, असा सवाल उपस्थित केला. पण पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी त्याचे आरोप फेटाळले. पोलिसांनी फोटो व्हिडिओ लीक केले नाही. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या प्रकरणी एकनाथ खडसे यांनी केलेला आरोप फेटाळून लावला. पोलिसांनी जी कारवाई केली त्याची विस्तृत माहिती दिली. या प्रकरणात पारदर्शक व कायदेशीर कारवाई होईल. कुणीही पोलीस दलावर शंका घेण्याचं कारण नाही. पोलिसांकडून कोणत्याही प्रकारचे फोटो किंवा व्हिडिओ लीक झाले नाहीत. पण पोलीस ठाण्याच्या आतही रेकॉर्डिंगला बंदी घालता येत नाही. आम्ही काही लीक करत नाही. जे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असतील त्याला आम्ही थांबवू शकत नाही, असं ते म्हणाले. अटकेतील आरोपींची नावं खालीलप्रमाणे: प्रांजल मनीष खेवलकर, निखिल जेठानंद पोपटानी, श्रीपाद मोहन यादव, समीर फकीर मोहम्मद सय्यद, सचिन सोनाजी भोंबे, ईशा देवज्योत सिंग, प्राची गोपाल शर्मा.